नमस्कार महिला भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर महिला भगिनींनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे 34, ज्यामध्ये आपण मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाकरता आपण तांत्रिक या विषयामधले काही आपण महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत, जे की तुम्हाला परीक्षेमध्ये 40 प्रश्न असणारे आहेत, 80 गुण त्यासाठी तुम्हाला दिले जाणारे आहेत. तर आपण परिपूर्ण 80 पैकी 80 गुण कसे मिळवता येतील या दृष्टिकोनातून आपण आपली सिरीज स्टार्ट केलेली आहे. जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या सर्व व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तुम्ही तेथून ते देखील सर्व काही व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये देखील आपण अतिशय महत्त्वाचे अतिसंभाव्य प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. आणि आपण जे प्रश्न कव्हर करत आहोत, जे प्रश्न तुम्हाला शिकवत आहोत, ते ऑलरेडी आपल्या ई बुक्समध्ये आपण तुम्हाला कव्हर करून दिलेले आहेत. ज्यांनी जे काही महिला भगिनींनी तांत्रिकीची ई बुक्स किंवा आपलं स्टडी मटेरियल घेतलं नसेल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. हे तुम्हाला सर्व प्रश्न विथ नोट्स तुम्हाला वाचनासोबत त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहे. तर आपण पाहू आपल्याच्या या भाग 34 मधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला भाग जो की प्रश्न क्रमांक पहिला असा आहे, यामध्ये सातव्या राष्ट्रीय पोषण महिन्यात चांगल्या कामगिरीसाठी कोणते राज्य जे की प्रथम स्थानी होते? तर सातव्या राष्ट्रीय पोषण महिन्यात या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की महाराष्ट्र हे राज्य आपलं होतं. त्यानंतर प्रश्न 2 आपला असा आहे, सहावा पोषण पंधरवाडा केव्हा आयोजित करण्यात आला होता? सहावा पोषण पंधरवाडा म्हटलं आहे या ठिकाणी. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात ब, जे की 9 मार्च ते 23 मार्च 2024 रोजी जे आहे थोडक्यामध्ये सहावा पोषण पंधरवाडा जो की आयोजित करण्यात आलेला होता. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न 3 आपला असा आहे, प्रधानमंत्री बाल पुरस्कार कोणत्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या बालकांसाठी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, म्हणजेच की कला व संगीत, नवोन्मेष आणि संशोधन, त्यासोबतच समाजसेवा व साहसी कार्य या सर्वांसाठी जे आहे प्रधानमंत्री बाल पुरस्कार जो की दिला जातो. म्हणून ऑप्शन नंबर ड या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल, वरील सर्व. त्यानंतरचा आपला पुढील चौथा प्रश्न असा आहे, महाराष्ट्र शासनाने सावित्रीबाई फुले शिक्षण मदत योजना कोणत्या उद्देशाने सुरू केली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की कुटुंबातील आर्थिक दुर्बल मुलींचे शिक्षण सुचितने करणे यासाठी जे थोडक्यात या उद्देशाने सावित्रीबाई फुले शिक्षण मदत योजना जे की सुरू करण्यात आलेली आहे. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न पाचवा असा आहे, बाल हक्क संरक्षण आयोग ज्याला की NCPCR असं म्हणतात च्या अंतर्गत खालीलपैकी कोणती जबाबदारी येते? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की वरील सर्व, म्हणजे ज्यामध्ये बालमजुरी विरोधी उपाययोजना राबवणे, मुलांच्या शिक्षण व आरोग्यावरील धोरणावर लक्ष ठेवणे, मुलांच्या हक्कावर होणारी उल्लंघन रोखणे. तर हे सर्व जे आहे जे की NCPCR च्या अंतर्गत येणारी आहे, जे की त्यांची जबाबदारी आहे. म्हणून ऑप्शन नंबर ड या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. आणि हे सर्व काही माहिती आपल्या आपण नोट्समध्ये कव्हर्स केलेली आहे, जी आपली ई बुक आहे त्यामध्ये आपण सर्व काही तांत्रिकीचा 80 पैकी 80 गुणाची तुमची तयारी होईल असं आपण त्यामध्ये सर्व काही तुम्हाला बनवून दिलेलं आहे. त्यामुळे ज्या महिला भगिनी घेतल्या नसतील त्यांच्यासाठी आहे, त्यांनी नक्की आपलं मटेरियल घ्या.
त्यानंतरचा प्रश्न सहावा असा आहे, महाराष्ट्रातील अन्नपूर्णा योजना कोणत्या गटासाठी आहे? अन्नपूर्णा योजना, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की गरजू महिलांसाठी मोफत धान्य वाटप यासाठी आहे, या गटासाठी. त्यानंतरचा प्रश्न सातवा आपला, मिशन इंद्रधनुष्य अंतर्गत कोणत्या प्रकारच्या सेवा पुरवल्या जातात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की वरील सर्व, बालकांचे लसीकरण, गरोदर महिलांसाठी आरोग्य सेवा आणि कुपोषण नियंत्रण हे जे आहे सर्व मिशन इंद्रधनुष्य अंतर्गत जे की सेवा पुरवल्या जातात. त्यानंतर प्रश्न आठवा आपला, मातोश्री वृद्ध पेन्शन योजना, जे की पेन्शन योजना जी आहे, मातोश्री वृद्धा पेन्शन योजना अंतर्गत कोणता लाभ जे की कोणाला लाभ दिला जातो किंवा कोणाला लाभ मिळतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की 65 वर्षावरील वृद्ध महिलांना जे आहे मातोश्री वृद्ध पेन्शन योजना जे की लाभ दिला जातो. त्यानंतरचा आपला नववा प्रश्न, राजीव गांधी क्रांतिकारी विधवा पुनर्वसन योजनाचा उद्देश काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की वरील सर्व, म्हणजे विधवा महिलांना पुन्हा लग्नासाठी प्रोत्साहन, रोजगारांसाठी प्रशिक्षण, आर्थिक स्वावलंबनासाठी मदत हे सर्व उद्देश आहेत. त्यानंतर प्रश्न दहावा आपला, बालसंगोपन अनुदान योजना अंतर्गत अनाथ मुलांना किती रक्कम दिली जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की 2250 रुपये प्रति महिना एवढी जी आहे थोडक्यात बालसंगोपन अनुदान योजनेअंतर्गत जे आहे अनाथ मुलांना रक्कम दिली जाते. ऑप्शन नंबर ड या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार.
ज्या कोणी महिला भगिनींनी अजूनही आपला महिला व बाल विकास विभाग भरती 2024च्या परिपूर्ण तयारीसाठी आपला क्रॅश कोर्स घेतला नसेल तर त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या.
असेल.
त्यांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाचा 100% अभ्यासक्रम मिळणार आहे, जो की परिपूर्ण TCS pattern आधारित. आणि जर तुम्ही आपला हा क्रॅश कोर्स घेतला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही एक्सपेन्सिव्ह बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला 2000 ते 3000 रुपये घालून कोणतेही कोर्सेस घेण्याची गरज नाही. सर्व काही तुमची 100% तयारी यामध्ये होऊन जाणार असेल. यामध्ये तुम्हाला सरावासाठी टेस्ट सिरीज प्लस वाचण्यासाठी ई बुक देखील प्रोव्हाइड केले जाणार आहे, जे की परिपूर्ण TCSच्या अभ्यासक्रमावर आधारित आहेत, ज्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार व त्यासोबतच संगणकीय ज्ञान हे संपूर्ण काही तुम्हाला अभ्यासक्रमावर आधारित विषय त्यामध्ये कव्हर करून दिले जाणार असतील. त्याचा ज्याद्वारे तुमचा 100% अभ्यासक्रम कव्हर होईल, ज्यामध्ये तुम्हाला चांगले गुण परीक्षेमध्ये 100% येतील. यामध्ये तुम्हाला तसेच TCSचे जेवढे काही अतिसंभव प्रश्न आहेत जे की मागील एक्झाममध्ये विचारले गेलेली व पुढील एक्झाममध्ये रिपीट होऊ शकतात, ते देखील यामध्ये सरावासाठी तुम्हाला प्रश्न आहेत. त्यासोबत एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार, त्यासोबत संगणकीय ज्ञान याचे तुम्हाला नोट्स प्लस सरावासाठी प्रश्न देखील यामध्ये इन्क्लूड करून देण्यात आला आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यासोबतच 100 प्रश्न आणि 200 गुणाची तुमची सर्व काही तयारी एकाच ठिकाणी होऊन जाणारी असेल. त्यामुळे जर तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करायची असेल कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमच्यासाठी आपला हा क्रॅश कोर्स अतिशय महत्त्वाचा असणार असेल. त्यामुळे तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून हे सर्व काही स्टडी मटेरियल मिळवून घ्या. आज व या क्षणापासून चांगल्या व उत्तम तयारीला लागा. जर तुम्ही याची तयारी केला तर तुम्हाला कशाचीही आवश्यकता लागणार नाही. तर ज्या कोणी महिला भगिनी आपल्या सिरियस असतील, त्यांना ही एक्झाम क्रॅक करायची आहे, त्यांनी आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही लगेचच्या लगेच व्हॉट्सअपवरती स्टडी मटेरियल मिळवून घेऊ शकता. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून इन्स्टंटली तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार असेल. खरेदीसाठी नक्की कॉन्टॅक्ट करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
ज्या महिला भगिनींना येणारी आपली मुख्य सेविका परीक्षेची एक्झाम क्रॅक करायची असेल आणि चांगले मार्क जर मिळवायचे असेल तर तुम्ही आपलं सर्व काही A to Z study material मिळवून घ्या. वेळ न वाया घालता तुम्ही सर्व जर लवकरात लवकर घेऊन चांगली तयारीला लागला तर तुम्हाला चांगले गुण नक्कीच मिळतील व त्यासोबत तुम्हाला इतरत्र कोणतेही मटेरियल देखील शोधण्याची गरज पडणारी नाही. सर्व काही तुम्हाला परीक्षाभिमुख एकाच ठिकाणी मिळणार असेल. त्यानंतर प्रश्न 11वा असा आहे, महिला बचत गट स्थापन करण्यासाठी किमान किती महिला आवश्यक आहेत? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की 10. तर 10 महिला असणं आवश्यक आहे मिनिमम त्या ठिकाणी म्हटलं आहे. परंतु आता याची संख्या जे की त्या जिल्ह्यानुसार डिपेंड्स असते, त्या योजनेनुसार डिपेंड असते, त्यामुळे जे आहे यामध्ये हा क्वेश्चन थोडा फ्लेक्झिबल स्वरूपाचा असतो. त्यानंतरचा प्रश्न 12वा आपला, राष्ट्रीय पोषण अभियानांतर्गत कोणते घटक प्रामुख्याने समाविष्ट आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की वरील सर्व, ज्यामध्ये बालकांचे पोषण स्तर सुधारणे, स्त्रियांमधील ॲनिमिया कमी करणे, अंगणवाडी सेविकांचे सक्षमीकरण, म्हणून ऑप्शन नंबर ड या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न 13वा आपला, महिला हेल्पलाईन योजना अंतर्गत तक्रार नोंदविण्यासाठी कोणता संपर्क क्रमांक दिला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की 181 हा जो आहे क्रमांक आहे. त्यानंतर प्रश्न 14वा, गौरी प्रकल्प महाराष्ट्र शासनाने कोणत्या उद्देशाने सुरू केला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की स्त्रियांचे आरोग्य सुधारण्यासाठी हे जे आहे जे की प्रकल्प सुरू केलेला आहे महाराष्ट्र शासनाने. त्यानंतरचा 15वा प्रश्न, कन्या विवाह योजना अंतर्गत मुलींच्या लग्नासाठी किती आर्थिक मदत दिली जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की 51,000 रुपये एवढी जी आहे आर्थिक मदत दिली जाते. पहिलं 50,000 होती, पण आता 51,000 आहे. त्यानंतर आपला प्रश्न 16वा, आयुष्यमान भारत योजना महिला व बालकांसाठी कशा प्रकारे उपयुक्त आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की वरील सर्व, ज्यामध्ये मोफत आरोग्य सेवा, आरोग्य विमा संरक्षण, उच्च वैद्यकीय सेवांवर सवलत हे सर्व आहे, म्हणून ऑप्शन नंबर ड उत्तर होणार असेल. प्रश्न 17वा, समाज कल्याण व महिला बालविकास विभाग कोणत्या प्रकारच्या योजना राबवते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, म्हणजेच की शैक्षणिक मदत, आरोग्य व पोषण योजना, सुरक्षा व पुनर्वसन योजना हे सर्व जे आहे ते राबवल्या जातात. ऑप्शन ड या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल.
नंतरचा आपला पुढील.
क्वेश्चन असा आहे जो की क्वेश्चन फॉर you, म्हणजेच की हा क्वेश्चन तुमच्यासाठी आहे आणि तुम्हाला याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे आणि याचं उत्तर प्रत्येकाला येणं अतिशय महत्त्वाचं आहे. प्रश्न 18वा असा आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभ घेण्यासाठी वयोमर्यादा कोणती आहे? तर तुम्ही सर्वांनी लाभ घेतला असाल आणि त्याची जी आहे वयोमर्यादा काय ठेवण्यात आलेली आहे असं प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. अ आहे 18 ते 65 वर्ष, ब आहे 21 ते 60 वर्ष, क आहे 18 ते 60 वर्ष आणि ड आहे 21 ते 65 वर्ष. तर काय वयोमर्यादा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे? आणि ही एक जी आहे महाराष्ट्रातली किंवा ट्रेंडिंगची योजना आहे आपली सध्याची, त्यामुळे तुम्हाला यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे याचं उत्तर येणं तुम्हाला अपेक्षित आहे. तर फटाफट खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून याचं उत्तर सांगा. त्यानंतर प्रश्न 19वा, स्त्रियांच्या साक्षरतेवर भर देण्यासाठी शासनाने कोणती योजना राबवण्यात आली? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की राष्ट्रीय उच्चस्तर शिक्षा अभियान ही जी आहे योजना राबवण्यात आलेली आहे स्त्रियांच्या साक्षरतेवर भर देण्यासाठी. तर ही योजना जी आहे थोडक्यात हे अभियान जे आहे 2009 या सालापासून सुरू करण्यात आलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न 20वा आपला, राष्ट्र महिला नावाची वृत्तपत्रिका कोण प्रकाशित करते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की काँग्रेस. तर काँग्रेसद्वारे जे आहे थोडक्यामध्ये राष्ट्र महिला नावाची वृत्तपत्रिका जे की प्रकाशित करत असतं. ऑप्शन नंबर ड या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर असे हे महिला भगिनींनो आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप 20 क्वेश्चन होते, जे की आपण काही महिला व योजना संदर्भात आपण प्रश्न पाहिलेले आहेत. तर आता या प्रकारचे प्रश्न आपण रेग्युलरली इथून कंटिन्यू पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण ICDSचे कायदे, योजना, त्यासोबतच महिला व बालका संदर्भाची योजना, कायदे, पोषण अभियान व कम्प्युटर रिलेटेड आपण प्रश्न पाहणार आहोत, ज्यासाठी आपले 40 प्रश्न असणार आहेत परीक्षेमध्ये आणि तुम्हाला 80 गुण जे की दिले जाणारे आहेत. तर आपण 80 गुणाची परिपूर्ण तयारी करणार आहोत. जर तुम्हाला आपलं स्टडी मटेरियल अजूनही घेतलं नसेल, तुम्ही वेट करत असाल तर वेट न करता, वेळ न वाया घालता लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअपशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या आणि चांगल्या व उत्तम तयारीला या क्षणापासून सुरू करा. जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता किंवा आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून त्या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन काही अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.